मी भक्त तू देव ऐसे करी, ऐसे करी, मी भक्त तू देव ऐसे करी, हो मी भक्त तू देव ऐसे करी. देवे उचलली सुसुखे मिदनी, देवे उचलिली सुसुखे मिदनी. तुझ विना तुझ विना कोणी उचले न उचले ना विना कोणी. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, नमस्कार, नमस्कार, नमस्कार. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं श्रीकृष्णं वंदे जगद्गुरु.
श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. मायबापो, श्रीकृष्ण महाराजाला भक्त कोणता प्रिय आहे? किती भक्त आहेत परमेश्वराचे आणि त्यापैकी कोणता भक्त प्रिय आहे आणि म्हणून आपल्याला तसं होता येईल, तर त्यावर आपण आज प्रकाश टाकू की आपल्याला परमेश्वराचा भक्त व्हायचा आहे, पण कसा व्हायचा हेच माहीत नाही. म्हणून त्यामुळं आपल्याला भक्त व्हायचा आहे कसा, तर यावर आपण प्रकाश टाकू. आज ते म्हणते अद्वेष्टा सर्वभूताना, कोणीही भूतासंग द्वेष करत नाही, कोणीही भूताचा द्वेष करत नाही. अद्वेष्टा सर्वभूताना मैत्र करून येऊचे, मैत्र आहे त्या सगळ्या संग, करुणा भाव आहे, मैत्र करून येऊचे. आणि निर्ममो निरंकार, कोणाचाही मोह नाही त्याला, याचा मोह आहे त्याच्या त्याचा द्वेष आहे असं नाही कधी. निर्ममो निरंकार, अहंकार नाही कोणचा. यो मद्भक्त समे प्रिया. आणि तो सुख दुःख सुख शमी पाहिजे, सम दुःख सुख शमी, दुःख आणि सुख समान मानणारा आणि क्षमाशील, क्षमी म्हणजे क्षमाशील. पुन्हा कसा पाहिजे? संतुष्ट सततम योगी, संतुष्ट कधी बी काही मिळालं तरी बी स संतुष्ट नाही, काही मिळालं तरी संतुष्ट, सततम संतुष्ट सततम योगी. योग म्हणजे परमेश्वराचं चिंतन आणि योगी म्हणजे परमेश्वराचं चिंतन करणारा. संतुष्ट सततम योगी यतात्मा, ज्याला ज्याला ज्याचे इंद्रिय ताब्यात आहेत, यतात्मा आणि दृढ निश्चय, दृढ निश्चय आहे. यतात्मा दृढ निश्चय मयर्पित मनोर्बुद्धीर यो मद्भक्त समे प्रिया. आणि मला मन आणि बुद्धी अर्पण केलेला असा भक्त मला प्रिय आहे. पुन्हा कसा प्रिय आहे? यस्मानो द्विजते लोको लोकानो द्विजते हा, म्हणजे ह्या भक्ताचा कोणाला त्रास होत नाही आणि कोणाचा ह्या भक्ताला त्रास होत नाही. म्हणजे आपणच लोकांना त्रास द्यायला नाही तर आपण लोकाला आपण लोक आपल्याला का त्रास देतील? त्यामुळं भक्तांना कोणालाही त्रास देऊ नये आणि मग भक्ताला कोणी त्रास देणार नाही, असं श्रीकृष्ण महाराजाचं मत आहे. यस्मानो द्विजते लोको लोकानो द्विजतेचे आहा हर्षामर्ष भय देगेर मुक्तोय सचमे प्रिया. हर्ष नाही, अमर्ष नाही, सुख नाही, दुःख नाही. हर्ष अमर्ष भय देगेर है देगेर यो मद यो यह सच में प्रिया. हर्ष अमर्ष भय देगेर मुक्तो ये सच में प्रिया. हर्ष अमर्ष भय द्वेग उद्वेग याच्यापासून मुक्त आहे. हर्ष अमर्ष भय देगेर मुक्तो ये सच में प्रिया. अनपेक्ष सुचिर दक्ष, आणि कोणत्याही प्रकारची अपेक्षा नाही. आणि उदासीनो गथा यथा, काही मिळालं तरी बी उदासीन आहे, नाही मिळालं तरी उदास आहे. उदासीन गतो यथा सर्व परम परित्यागी, कोण्याही कार्यक्रम कार कार्याचा तो आरंभ करीत नाही. सर्व आरंभ परित्यागी यो मद्भक्त समे प्रिया, असा भक्त मला प्रिय आहे. पुन्हा कोणता प्रिय आहे? यो न हृष्यती न द्वेष्टी, जो कधीच खुश हा खुश नाही होत. यो न हृष्यती न द्वेष्टी, आणि कोणाची कोणाचा द्वेष करत नाही. यो न हृष्यती न द्वेष्टी न यो न शोचिती न कांक्षती, आणि कोणत्याही इच्छा करत नाही, अपेक्षा करत नाही. यो न शोचिती न कांक्षती शुभाशुभ परित्यागी भक्ती मानमे समय प्रिया. शुभ आणि अशुभाचा त्याग करतो. शुभ कर्माचा त्याग आणि अशुभी कर्माचा त्याग फक्त एकच करतो, परमेश्वराचं चिंतन सतत करीत राहतो. यो मद्भक्त समे प्रिया. समशत्रूचे मित्रेचे, शत्रू आणि मित्र समान मानणारा. समशत्रूचे मित्रेचे मा तथा मानापमान यो, मान अपमान, मान कोणी केला तरी सारखाच, अपमान केला तरी सारखाच. मानापमान यो मानापमान यो शीतोष्ण सुखदुःखेषु समसंग विवर्जित, आणि स शीत उष्ण मानत नाही. शीतोष्ण स समदुःखेषु सम समसंग विवर्जित, आणि असंग अनासक्त आहे, आसक्ती नाही कशाची. तुल्य निंदा स्तुतीर्मौनी संतुष्टो येन केनचित, आणि निंदा स्तुती सम मानतो. तुल्य निंदा स्तुतीर्मौनी मौन धरतो. तुल्य निंदा स्तुतीर्मौनी संतुष्टो येन केनचित, आणि संतुष्ट राहतो. मिळालं तरी बी संतुष्ट, काही नाही मिळालं तरी संतुष्ट. संतुष्ट येन केनचित अनिकेत, आणि ज्याला घरच नाही, ज्याला घरच नाही अनिकेत स्थिरमती, आणि त्याची मती स्थिर आहे. यो मद्भक्त समे प्रिया, हा जर त्याची भक्ती स्थिर आहे असा म्हण. या असं श्रीकृष्ण महाराजांनं भक्ताचं वर्णन केलेलं आहे. असे भक्त श्रीकृष्ण महाराजाला प्रिय आहेत. आणि एका अध्यायात श्रीकृष्ण महाराज म्हणतात, अर्जुना चतुर्विधा भजन्ते माम जना सुकृती अर्जुन. चार प्रकारचे भक्त मला भजतात. चतुर्धा भजन्ते माम जना सुकृती अर्जुन आर्तो जिज्ञासुरर्थार्थी ज्ञानीचे भरतर्षभ. त्याच्यामध्ये श्रीकृष्ण महाराजांना योगी म्हणजे भक्त, साधू म्हणजे भक्त, स्थितप्रज्ञ म्हणजे दो भक्त, असं अशी व्याख्या केली त्याने. साधू साधू बी, योगी बी, स्थितप्रज्ञ बी, असे जे असे सगळ्या लोकांना त्याने भक्तच म्हणले. तर स्थितप्रज्ञ कसा असतो मग? ज्याची बुद्धी स्थिर झाली आणि तो अनाश्रित कर्मफलम, कर्मफलाची अपेक्षा करत नाही, कर्म तर करतो, अनाश्रित कर्म कर्म कार्यम कर्म करोत्या स संन्यासीच योगीचं न निरग्नी न चाकरी. आणि एका ठिकाणी म्हणतात ते ते काय म्हणतात की श्रीकृष्ण महाराजाला विचारलं स्थितप्रज्ञस्य का भाषा समाधिस्थ केशव स्थितधी किम प्रभासित किम भाषित वर्जित किम. ते म्हणले प्रजहाती यथा कामान सर्वान पार्थ मनोगतान, जो सर्व कामना मनातील कामनाचा त्याग करतो, काय करतो, प्रजहाती यथा कामान सर्वान पार्थ मनोगतान आणि आत्मन्यवात्मना तुष्ट आणि परमेश्वराच्या चिंतनात तुष्ट राहतो, त्याला स्थितप्रज्ञ असं म्हणावं. आणि स्थितप्रज्ञ कोणाला म्हणावं? या निशा सर्वभूतानाम तस्याम जागृती साहेब. भक्त कोणाला म्हणावं? जो सगळे लोक जागे असतात तेव्हा झोपतो. या निशा सर्वभूतानाम तस्याम जागृती संयमी यश्याम जागृती भूतानी सा निशा पश्यतो म्हणे. जेव्हा सगळे लोक जागे असतात तेव्हा झोपलेला असतो, आणि जेव्हा सगळे लोक झोपलेले असतात तेव्हा हा जागा असतो आणि परमेश्वराचं चिंतन करतो. तो तसा भक्त श्रीकृष्ण महाराजाला प्रिय आहे, तो त्याला खरा भक्त म्हणतात. आणि कसा पुन्हा कसं बसायचं, कसं स्मरण कसं करायचं, कोण्या जागेवर बसायचं, हे देखील श्रीकृष्ण महाराजांनी सांगितलं. ते म्हणले सुचो देशे प्रतिष्ठापे स्थिर वासन महात्मना, असं म्हणजे स्थिर नाका सुचो देशे प्रतिष्ठापे स्थिर वासन महात्मना, आसन स्थिर करा. नाती नीचम नाती उचम चैलाजीन कसोतर, तो उंच बी नसलं पाहिजे आणि लय खोल बी नसलं पाहिजे आणि गवताच्या काड्याचं असलं पाहिजे, वाळलेल्या गवताचं पाहिजे. च चैलाजीन कसोतरम आणि तत्रे एकाग्र मन कृत्वा येत चितेंद्रिय क्रिया, चित्ताची मनाची क्रिया सम केलेली, येत चित्तेंद्रिय क्रिया उपा विशेषणे इंजा देवमात्मा शुद्ध समम काय शिरोग्रियम, हे शरीर सम कायात याच्यात आलं पाहिजे. समम काय शिरोग्रियम धारेन चलम शिरम संप्रेक्षे नासिका असतो, आणि दोन्ही डोळ्यानं नासिकाग्रावर बघायचं. नासिका दिशेच्या नऊ लोक इकडं तिकडे बघायचं नाही.
दिशेच्या नवलोकम समम काय शिरुगम धारण चलस्थिर संप्रेक्षणासम दिशेच्या नवलोकम प्रशांतात्मा विगत भीर ब्रह्मचारीवरती स्थित प्रसन्न आत्मा प्रसन्नतेनं राहतो. प्रशांत आत्मा विगत भीर म्हणजे भयाची भय सोडून द्यायचं, विगत भीर आणि ब्रह्मचारीवरती स्थित, ब्रह्मचारी व्रतामध्ये स्थित होऊन राहायचं, ब्रह्मचारी स्थित मन संयमी मचितो युक्त आशित मत्पर इंज नियम सदात्मानम योगिती मानस शांती निर्वाण परमाम मस्त संस्थामध्ये गच्छती. आणि मग त्याला माझ्या याची प्राप्ती होते. असं अशा भक्ताचं लक्षण श्रीकृष्ण महाराजांनी सांगितलं. आणि एका अध्यायात श्रीकृष्ण महाराज म्हणतात अर्जुना चतुर्विधा भजनते माम जना सुकृतून अर्जुन. चार प्रकारचे भक्त मला भजतात. आर्तो जिज्ञासुर अर्थार्थी ज्ञानीचे भरते सेवा. आर्त अर्थार्थी ज्ञानी आणि आर्त अर्थार्थी आर्तो आणि जिज्ञासू, आर्त जिज्ञासू अर्थार्थी आणि ज्ञानी. अर्थ म्हणजे मला परमेश्वरच पाहिजे, परमेश्वरच पाहिजे असं म्हणणार. आर्तो जिज्ञासू म्हणजे जिज्ञासा कसा आहे परमेश्वर म्हणून भक्ती करणार. आर्तो जिज्ञासू अर्थार्थी अर्थार्थी पैशासाठी भक्ती करणार. आणि आणि ज्ञानी पुन्हा जो परमेश्वराचं ज्ञान त्याला आहे. आर्तो जिज्ञासू अर्थार्थी ज्ञानीचे भरत्याशेव. पण तेषाम ज्ञानी कोण आवडतो मला? तेषाम ज्ञानी नित्ययुक्त एक भक्तीर विशेष येते. एक भक्ती करणारा म्हणजे दुसऱ्याकडे दुसरीची भक्ती करायची नाही, एकच भक्ती करणारा. तेषाम ज्ञानी नित्ययुक्त एक भक्ती विशेषते प्रिय ज्ञानी तीर्थ महम सच मम प्रिय. आणि तो मला प्रिय आहे आणि मग मी त्याला प्रिय आहे, असा भक्त मला आवडतो. तर श्रीकृष्ण महाराजांना असं सांगितलं. कोण पा कोण आवडतो? ज्ञान तेषाम ज्ञानी नित्ययुक्त एक भक्ती विशेषते, एकच भक्ती करणारा, एक भक्ती विशेषते प्रिय ज्ञान तीर्थ महम सच मम प्रिय. उदार असं ते सर्व उदार आहेत, असं उदार असं ते ज्ञानित्वात्ममेतम आश्रिताय संयुक्तात्मा मामे अनुतमाम गती. यावर संत ज्ञानेश्वर महाराजांना गीतेमध्ये एक भक्ती म्हणजे अनेक भक्ती करणाऱ्या माणसाचं वर्णन गीते ज्ञानेश्वरीमध्ये केले. अनेक भक्ती म्हणजे आज हा ह्या देवाची, उद्या त्या देवाची, परवा दिवशी त्या देवाची, अशी भक्ती करणाऱ्या म्हणजे पळापळी करणाऱ्या भक्ताचं वर्णन केले. ते म्हणले ते म्हणले असा भक्त असतो की माझी भक्ती माझी मूर्ती निपजवी, म्हणजे आणतो जाऊन माझी मूर्ती निपजवी, ते घराचे एक एक कोणी बसवी. आणि ते घराच्या घरामध्ये एका कोण्यात बसितो आणि आपण देवदेवी यात्रे जाय. आणि मग इथंच करतो का सेवा माझी? नाही करत, जा गावगाव यात्रेला जातो. त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमी, चित्त नाही नामी तरी व्यर्थ. आणि त्रिवेणीला जातो, संगमाला जातो, नाना तीर्थ भ्रमतो आणि चित्त मात्र एक नामावर नाही असं. तर यात्रे जाय, नित्य आराधन माझे, मग नित्य आराधन माझं करतो. आणि काजी कुळदेवता भजी, काजी एखाबार कार्य आलं काही की कुळदेवतेला भजतो. आणि पर्व विशेष की जे पूजा आणा, आणि काही पर्व आले की दुसऱ्या देवाकडे पळतो. तर माझे अधिष्ठान घरी आणि वंशे अनिकाची करी. आणि माझं अधिष्ठान घरी आहे त्याच्या, पण वंशे म्हणजे दुसऱ्याला नवस करतो. अनिकाचे करी वंशे अनाचे करी, पितृ अवसारी पित्राचा होय. आणि पित्राच्या पंधरवाड्यात पित्राचा होऊन जातो. आणि एकादशीच्या दिवशी जे तुला पाडा माशी, आणि जे एकादशीच्या दिवशी नाही का जेवढा माझ्यावर प्रेम करतो तेवढाच ते तुला नागाशी पंचमीच्या दिवशी, पंचमीच्या दिवशी नागावर प्रेम करतो. आणि चौथ मोटकी पाहे आणि गणेशाचाही होय. आणि च चतुर्थीला गणपतीचा होतो. आणि चौदशी म्हणे ओ माये तुझाच ओ दुर्गे. आणि चतुर्दशीला म्हणतो ओ दुर्गा माता मी तुझाच आहे. नित्य नैमित्तिक ते कर्मे सांडी, नित्य आणि नैमित्तिक कर्म सांडून देतो, स सोडून देतो. मग बैसे नवचंडी, आणि पुन्हा नवरात्रा बसितो. हां नवचंडी आदित्यवारी वाडी भैरवा पात्री. आणि रविवारी भैरवाच्या पात्रात पात्र घेऊन हिंडतो सगळीकडं. तर पाठी सोमवार पावे, आणि पुन्हा सोमवार येतो आणि गण बेलेशी लिंगात हवे, आणि बेली घेऊन लिंगाकडे पळतो. ऐसा एकलाची आगवे जोगावी हा. आणि असा एकलाच सगळ्या देव धावाधाव करतो, याच्या मागे पळतो त्याच्या मागे पळतो जोगावी हा. ऐसा अखंड भजन करी उगा नव्हे क्षणभरी. असा अखंड भजन करीत राहतो, क्षणभर देखील गपचीप बसत नाही. ऐसा अखंड भजन करी उ, उ, एक हां ऐसा अखंड भजन करी उगा नावे क्षणभरी, अवघे न गावतरी आहे जैशी.
सगळ्या गावाची पत्नी आहे तीचा, ती कधी रणकी होईन का? म्हणले हे तसाच हा हा सगळ्या देवताचा भक्त आहे, हा कधी रणका होत नाही. जशी ती आहे तशी होत नाही ना, तशी ही तसा हा बी रणका होत नाही, कारण सगळेच देव त्याचे इथं. तैसा तैसे जो भक्तू देखशी देखशी सैरा धावतू जाण अज्ञानाचा मूर्तू अवतारतो. आणि अशा भक्ताला त्यांनी संत ज्ञानेश्वर माऊलीनं तेराव्या अध्यायात अज्ञानाची मूर्ती आहे म्हणले तो. आणि खरंच मायबाप एक भक्ती विशेष ते. आणि तुकाराम संत तुकाराम महाराजांनी त्यांनी देखील सांगितलं की आपुला तो एक देव करून घ्यावा, येणे विन जीवा सुख नव्हे, त्याच्याशिवाय माणसा जीवाला सुख नव्हे. आणि येणं ती मायके, माय मायके म्हणजे मायका मायाच्या याच्यात आहे, ते कह्यात आहे. येणे ती मायके मायावी आहेत, मायके दुःखाची जनती, दुःखच देणारे आहेत. आणि नाही आधी अंत अवसानू, त्याला आधी नाही ना अंत नाही. हां, नादी आधी अंत अवसानू अविनाश करी आपल्या जसे लावी मना पिसे गोविंदाचे. आणि जो असा परमेश्वर आहे प श्रीकृष्ण, तर त्या श्रीकृष्णाचं मनाला पिस पिसं लाव, हरिनाम घे, असं संत तुकाराम महाराजांनी सांगितलं. आणि संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की नित्य नेम नामी ते प्राणी दुर्लभ, पण लक्ष्मी वल्लभ तयाजवळी. आणि तयाजवळी, आणि त्यामुळं ते म्हणतात की बाबा ज्ञानदेव मौन जपमाळ अंतरी धरून श्री हरी जपे सदा. हृदयाची जपमाळ खोल आणि परमेश्वराचं चिंतन कर, परमेश्वराचा भक्त हो. मग परमेश्वराचा भक्त हो आणि परमेश्वराला जसा भक्त प्रिय आहे तसा भक्त हो, म्हणजे तुझं येणं जाणं ह्या चतुर्वेदीला जाणं, स्वर्गा नरकात याच्यात जाणं तुझं संपून जाईल आणि तुला परमेश्वराची प्राप्ती होईल, तू ब्रह्मीभूत होशील, असं श्रीकृष्ण महाराजानं आपल्या गीतेत गीतेमध्ये सांगितले. मायबाप आपण बी चांगले भक्त व्हा, जे की प्रश्न श्रीकृष्ण महाराजाला परमेश्वराला आवडते ना असे भक्त व्हा. संत ज्ञानेश्वर माऊलीनं सांगितल्याप्रमाणे ह्या गाव ह्या दारात त्या दारात पळू नका आणि एक भक्ती करा, एक भक्ती विशेष ते ज्ञान घ्या. ते काय म्हणले, तेषां ज्ञानी नित्ययुक्त एक भक्ती विशेष ते, एकच भक्ती करणारा माझीच फक्त आणि ज्ञानी तेषां ज्ञानी नित्ययुक्त एक भक्ती विशेष ते प्रिय ज्ञानी तीर्थ, तो मला प्रिय आहे आणि मी त्याला प्रिय आहे. मायबाबा तुम्ही परमेश्वराचे प्रिय व्हा अशी मी तुम्हाला विनंती करतो आणि त्या ते जसे सांगितले त्याप्रमाणे भक्त व्हा अशी मी तुम्हाला विनंती करतो आणि इथंच थांबतो. आणि मायबापो एक विनंती करतो तुम्हाला की आपला जो हे Deval official ग्रुप आहे त्या ग्रुपला सबस्क्राईब करा, आणि ह्या आपल्या गीतेचं ज्ञान आटके पार नेण्यासाठी आपल्याला तुमचं सबस्क्राईब सबस्क्रिप्शन अत्यंत आवश्यक आहे. म्हणून सबस्क्राईब करा आणि आपल्या गीतेला आटके पार नेणार न्या अशी विनंती करतो आणि थांबतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम.